जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. मित्रांनो, मी जॉबवर होतो मित्रांनो. आपल्याला वांगीमधून मित्रांनो कॉल आलेला आहे, दुकानापाशी साप निघालाय. हा साप मित्रांनो बघू शकता कोणता आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. मित्रांनो आपण आलेलो आहे गावात मित्रांनो, हे बघू शकता. हे आमचे कॅमेरामॅन बघू शकता मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो आपल्याला अंधारामुळे काय दिसला नव्हता मित्रांनो. तस्कर जातीचा सर्प आहे मित्रांनो, हा बिनविषारी सर्प असतो. रात्रीचा त्याच्या मित्रांनो दुकानापाशी मित्रांनो हा तस्कर जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो आला होता. बेडूक नाही तर उंदीर आपल्या पालीच्या मागे मित्रांनो आला असेल सोसायटीमध्ये. सुंदर सर्प आहे मित्रांनो. त्याला मित्रांनो हा तस्कर म्हणजे याला मित्रांनो झाडावरती जाऊन मित्रांनो पक्ष्यांची अंडी पिल्ल खाण्याचं काम असते मित्रांनो. त्याला त्यासाठी तस्कर आणि याला मान्याचा साप पण ओळखतो मित्रांनो. सुंदर दिसायला मित्रांनो असा बघू शकता तुम्ही. तोंडापाशी मित्रांनो छोटे छोटे मण्या असतात आणि पाठीमागे मित्रांनो त्या अंगावरती बघू शकता चॉकलेट कलरचे मित्रांनो पाठ पाठीमागून पांढरा असतो. गावातच मित्रांनो आपण सोसायटीच्या समोर मित्रांनो मुरुम टाकायचं चालू आहे. अडचणी मित्रांनो हे बाल किंवा काहीतरी खायसाठी आलता मित्रांनो. आपण याला रेस्क्यू केलाय. आता थोड्या वेळापूर्वी मित्रांनो याला मानवी वस्ती म्हणजे गावातून मित्रांनो लांब फॉरेस्ट इलाक्यात मित्रांनो रिलीज करणार आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
होय, पडी का काढ
हां, पडी नाही, हे तस्कर आहे, तस्कर आहे, बिनविषारी असते.
वेगळं आहे ना.
चावतोय हो, पण सासऱ्याला शांत आहे तो. काहीतरी
खाल्ले.
खाल्ले ते काहीतरी पाल वगैरे काहीतरी तर त्यासाठी त्या मागं आला असं माझ्या
कुठं गावला?
पकडलं. बघितलं का, घरापाशी वगैरे निघाला तर साप वगैरे मारू नका, फोन करा आपल्याला. मी असो किंवा आपले सर्प मित्र आहेत भरपूर, त्यांना जवळच्या सर्प मित्रांना फोन करून आपले बोलवा, ते पकडून घेऊन जातील.
फोटो व्हिडिओ पाठव.